संपूर्ण देशाला नवा आदर्श दाखवून देणारे आरोग्य दूत राहुल घुले यांनी ओबीसी समाजाला मिळणाऱ्या आरक्षणाच्या लाभांमुळे आमच्या कुटुंबांचा उद्धार झाला आहे आणि आता ते आरक्षण मुक्त कुटुंब घोषणा आपल्या डॉक्टर्स मित्रांसोबत घेणारे उमदा नेतृत्व असणारे लोकांचे चहिते लोकांनी पसंत करण्याचे काम सौ कमल घुले फाउंडेशनच्या माध्यमातून भूम परंडा वाशी मतदारसंघात शेकडो मोफत ऑपरेशन सक्सेस करून आरोग्य सेवा मोफत देणारे तसेच वयोवृद्ध लोकांचा काठीचा आधार बनणारे आणि विविध समाजातील परंपरागत रूढीला हातभार लावण्यासाठी कार्यक्रम घेणारे, मुस्लिम समाजातील गोरगरीब कुटुंबातील मुलांसाठी खतना शिबिर आयोजित करून मोफत खतना शिबिर घेऊन गोरगरीब कुटुंबांना दिलासा देणारे, शैक्षणिक क्षेत्रात कौतुकास्पद कामगिरी करणाऱ्या मुलांच्या पाठीवर बक्षीस रूपी कौतुकाची थाप देणारे, शेतकऱ्यांच्या बांधावर डीपी जळाल्यामुळे त्या डीपीसाठी लागणारा आर्थिक भुर्दंड सोसत नसलेल्या शेतकऱ्यांना मोफत डीपी उचलून दुरुस्त करून पुन्हा शेतकऱ्यांच्या बांधावर घेऊन जाणारे असे विविध क्षेत्रात कार्यरत असणारे भूम तालुक्यातील आरोग्यदूत डॉक्टर राहुल घुले यांची भरारी पाहता कोणत्याही व्यक्तीला त्यांची आपुलकी दिसून येत असते. असे उमदा MAHARASHTRA त उमलत असणारे नेतृत्व भूम परंडा वाशीकरांसाठी वरदान ठरणारे डॉक्टर राहुल घुले यांच्या वतीने NTV news मराठीच्या 22व्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा.